स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी ‘वोकल फॉर लोकल’ मोहिमेला पुढे नेत ‘लोकल फॉर ग्लोबल’ या दिशेनं वाटचाल करण्याचं आवाहन केलं. नागरिकांनी आपल्या दैनंदिन जीवनात स्वदेशी विचारांचा अंगीकार करावा, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
स्वदेशी उपयोग आमी प्रत्येकान स्वताहून करपाचो गरज आसा. आमी टॅक्नॉलॉजी आसतलें, इनोवेशन आसतलें, स्टार्टअप आसतलें, प्रोडक्शन्स आसतलें, हे प्रामुख्यान आमी जेन्ना पळयता की स्वदेश केंद्रीत जेन्ना आमी करतले तेन्नाच ताजेर भर दिवपाक आमी शकतले. म्हणून मॅन्युफॅक्चरींग सॅक्टरांत आसतलें किंवा बाकीच्या सगळ्या सॅक्टरांत आमी चड मोठ्या प्रमाणांत भर दिवपाचें काम हें आमी जर सातत्यात केलें जाल्यार ताका खूब मोठो स्कोप मेळटलो. ‘वोकल फॉर लोकल’ हो मंत्र आमी मानादीक प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हांच्या कार्यावळींत आमी पळयला आनी म्हणून तर आमी म्हणटा की ‘वोकल फॉर लोकल’ करता आसतना ‘लोकल फॉर ग्लोबल’ होय मंत्र आमी सगळ्या जाणांनी काम करपाक लावपाक जाय. भारतांत निर्माण केल्ले प्रॉडक्ट हे वैश्वीक लेवलाचेर व्हरपाचें काम आमी सगळ्यांनी दवरलें. Make in India, make for the world ही संकल्पना मानादीक प्रधानमंत्री हांच्यांनी सगळ्या लोकांच्या मदीं रुजयली आनी खूब मोठ्या प्रमाणांत काम करपाक लागलेलें आसा. आमी दैनंदीन आमच्या जिवनात स्वदेशीचो मंत्र जर वापरलो जाल्यार म्हाका दिसता आमी जशें म्हणटा, जहाँ भी हम खरीदे वहाँ भी हम आनी स्वदेशी खरीदे हो मंत्र सातत्यात सगळ्यांनी पाळपाची गरज आसा. आनी ताकाच लागून आमी स्थानीक कलाकार आसतले, स्थानीक उद्योजक आसतले, ह्या सगळ्या जाणांक भर दिवप हें आमचें अत्यंत गरजेचें.